पीएचडीची थट्टा करणाऱ्यांचा, पीएचडीची थट्टा करणाऱ्यांचा
धिक्कार असो.
अरे बेरोजगारांना अरे बेरोजगारांना पकोडा तळा म्हणणारा या सरकारचा, अरे बेरोजगारांची थट्टा करणाऱ्या सरकारचा, बेरोजगारांची थट्टा करणाऱ्या सरकारचा पेपर फुटी झाली, बेरोजगारी वाढली, बेरोजगारांची थट्टा, बेरोजगारांची थट्टा, बेरोजगारी वाढली, बेरोजगारांची
धिक्कार असो. धिक्कार असो. काय दिवे लावले? काय दिवे लावले? काय दिवे लावले? काय दिवे लावले? काय दिवे लावले?
अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी
थट्टा,
झालीच पाहिजे.
अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे या सरकारचं करायचं काय?
झालीच पाहिजे.
अरे या सरकारचं करायचं काय?
बेरोजगार तरुणांना नोकऱ्या घोषणा जाहिरातीची, घोषणा काय दिवे लावले?
मिळाल्याच पाहिजे. काय दिवे लावले? जाहिरातीची, उच्च शिक्षित तरुणांची थट्टा,
काय दिवे लावले?
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
पेपर फुटी झाली, भरतीची घोषणा,
काय दिवे लावले? काय दिवे लावले?